फोल्डेबल ट्रॅव्हल बॅग अशी तयार होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही झिप ओपन करू शकता आणि ही ट्रॅव्हल बॅग अशी ओपन होईल. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ट्रॅव्हल बॅग बनवायला शिकवणार आहे. आणि मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुंदर अशी ट्रॅ फोल्डेबल ट्रॅव्हल बॅग बनवण्यासाठी मी ते दोन पीस घेतलेले आहेत, दोघांनाही मी क्विल्ट करून घेतलेलं आहे. shopping bag अस्तर लावून शिवून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट अकरा बाय दहा इंच आहे. आता ज्या साईडने अकरा इंच आहे ना त्या साईडने आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि सरळ असं मार्किंग करून एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर दोघेही पीस एकावरती एक आहे, तर अशा पद्धतीने लाईन ओढून ही लाईन जी आहे ते आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर मी ते दोन्ही जे पीस आहेत त्यांना मी पॉकेट बनवणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला एक पॉकेट बनवायचं असेल तर तुम्ही एकही पॉकेट बनवू शकता. तर मी ते दोन्ही दोन्ही पीसला पॉकेट तयार करणार आहे. तर इथे मी कट करून घेतल्यानंतर आपल्याला झीप लागणार आहे. तर झीप जी आहे ती मी इलेवन अकरा इंचाची झीप मी इथे घेतलेली आहे. झीपचा सरळ भाग कपड्यावरती सरळ ठेवायचा आणि ते शिवून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून इथे टॉप स्टिच करायचं आणि त्यानंतर जो पीस आपण कट केलेला होता तो पीस आपल्याला झीपवरती ठेवायचा आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे असं टॉप स्टिच करून घ्यायचं फोल्ड करून. तर मी इथे टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक रनर टाकायचा आहे. तर रनर टाकताना कोणताही एक भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. यामध्ये असं रनर टाकायचं, रनरचा गोल भाग झीपमध्ये टाकायचा आहे आणि रनर जे आहे ते अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आहे. ही बॅग जी आहे ती मीडियम साईजची आपली ट्रॅव्हल बॅग तयार होणार आहे. या बॅगला तुम्ही फोल्ड करून कुठेही ठेवू शकता. तर हा पीस आपला तयार झालेला आहे. तसेच मी दोन पीस असे बनवून घेतलेले आहेत सेम. आता दोन्ही पीसला मी पॉकेट्स तयार केलेले आहेत. तर हे पॉकेट्स असे आपल्याला साईडला येणार आहेत. त्यानंतर झीपचा वरच्या भागाचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हा अकरा इंचाचा पीस होता, याला फोल्ड करून मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार किंवा तुम्ही सेंटरला असं सा साडेपाच इंचावरती असं मार्किंग करू शकता. तर असं साडेपाच इंचावरती मी ते मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या पीसला सुद्धा मी साडेपाच इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे. दोघांचाही मी सेंटर मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे स्ट्रीप घेतलेले आहेत, हँडल घेतलेले आहेत छोटे. तर सात इंच याची लांबी आहे, रुंदी एक इंच आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून याचे दोन पीस मी कट करून घेतले. त्यानंतर आपल्याला इथे डी रिंग टाकायचे आहे. तुमच्याकडे डी रिंग असेल तर लावा, नसेल तर हे हे स्किप केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने सेंटरवरती हा पीस अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथे ठेवून आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर चौकोनी शिवून घ्यायचा आहे हा पीस आणि पॅक शिवायचा आहे, कारण की आपल्याला इथे हँडल्स दुसरे लावायचे आहेत. तर मोठे हँडल्स मी दोन हँडल्स लावणार आहे, तर तुम्ही हा हे हँडल्स स्किप केले तरीही चालतील. त्यानंतर आपल्याला इथे अस्तर लावायचं आहे तर पॉकेटला पॉकेट होण्यासाठी. तर इथे मी अकरा बाय दहा इंचाचा पीस घेऊन अस्तरचा आणि याला सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. तर दुसऱ्या पीसला सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला पॉकेट तयार करण्यासाठी अस्तर लावून घ्यायचं आहे. तर इथे याला सुद्धा मी अस्तर लावून घेतलेला आहे. दोन्ही पीसला अस्तर लावून मी जॉईन करून शिवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या पीसचा सेंटर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने.
दुसऱ्यासुद्धा पीसला असाच पद्धतीने आपल्याला सेंटर असा फोल्ड करून मार्किंग करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी आहे ही ट्रॅव्हल बॅग, कोणीही बनवू शकता आणि मी खूप स्लोमध्ये दाखवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीच्या स्टा ट्रॅव्हल बॅग बनवून सेलसुद्धा करू शकतात आणि ही फोल्डेबल आहे मेन म्हणजे. तर हा पूर्ण पीस आपल्याला अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. पूर्ण तुमचा पीस जेवढाही येत असेल तर एवढाच येईल जर तुम्ही मेजरमेंट सेम घेतलं तर. तर बेचाळीस इंच हा पीस येत आहे. तर अशा साडे बेचाळीस इंच आहे. तर मी अशा पद्धतीने स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे. तीन बाय बेचाळीस इंचाची मी इथे स्ट्रीप तयार केलेली आहे. तुम्ही थोडी मोठीसुद्धा करू शकता, म्हणजे कमी पडली तर तुम्हाला परत जॉईन करायला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर साडे बेचाळीसच इंचाची मी इथे एक पट्टी तयार करून घेले घेतलेली आहे. यालासुद्धा कापडी shopping bag आणि अस्तर लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि याचासुद्धा आपल्याला सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा आपल्याला दोन स्ट्रीप लागणार आहेत. तर तीन बाय साडे बेचाळीस इंचाच्या अशा दोन आपल्याला पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत तर साईडमध्ये जोडण्यासाठी. तर दोघांचाही सेंटर आपल्याला एकावरती एक ठेवून, ज्याला आता आपण झिप लावलेली होती तो पीस घ्यायचा, दोघांचाही सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं. पिनअप करून सगळ्या बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, टर्न कर करायचा आहे हा पीस आणि आपल्याला सगळ्या बाजूने पिनअप करायचा आहे आणि मग हा पीस आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर जिथे आपला सेंटर येतोय ना हा दुसरा, तर तिथे आपल्याला थोडीशी जागा सोडायची आहे आणि मग आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे थोडंफार एक्स्ट्रा येत असेल तर इथे आपण कट करून घेऊ शकतो. तर इथे मी थोडीशी जागा सोडणार आहे अर्धा इंचाची दोन्ही पीसला, दोन्ही साईडला, आणि सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि दोन्ही पीसला थोडी जागा सोडलेली आहे. आणि अशा पद्धतीने हा पीस असा जॉईन करायचा आहे, जिथे सेंटर आहे तिथे अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं, इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे शिवून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचा जो भाग येईल ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे पायपिंगसुद्धा करून घेतलेली आहे आणि पीस जॉईन केलेला आहे. तर दुसरासुद्धा पीस मी याच पद्धतीने शिवून घेतलेला आहे. तर दोन्ही पीस आपले तयार झाले. त्यानंतर एक मोठा पीस घ्यायचा आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे यालासुद्धा मी shopping bag आणि क अस्तर लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. तर चौदा बाय थोडासा मोठा पीस आहे हा, तर चौदा बाय बत्तीस इंच याचा मेजरमेंट आहे. तर आपल्याला एवढा पीस एक लागणार आहे. त्यानंतर याचासुद्धा सेंटर काढ काढायचा आहे. ज्या साईडने चौदा इंच आहे त्या साईडने सेंटर मार्क करून आपल्याला इथे तीन इंचावरती डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला असं मार्किंग करायचं आहे. इथे आपण एक हँडल जोड जोडणार आहोत. तर मी ते हँडल जोडण्यासाठी मार्किंग करत आहे. तर दोन इंचावरती वरून आपल्याला दोन इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. आणि इथे मी रेडीमेड हँडल्स वापरणार आहे. तुम्ही ते कापडे कपड्याचे फोल्ड करून हँडल बनवले तरी चालेल. तर एक बाय तीस इंचाचे मी हँडल्स दोन हँडल्स घेतलेले आहेत. ते अशा पद्धतीने सुरुवातीला फोल्ड करायचं आणि इथे एक इंच आपल्याला हँडल जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे, शिवून घ्यायचे आहेत असं फोल्ड करून सेंटरमध्ये. तर मी दोन्ही हँडल्स असेच जॉईन करून घेतलेले आहेत. दुसऱ्यासुद्धा बाजूला हँडल्स लावून घेतलेले आहेत आणि हे हँडल्स आपले तयार झालेले आहेत.
त्यानंतर मी इथे असं मार्किंग करणार आहे. तर इथे आपल्याला सेंटरपासून आपल्याला परत इथे दोन इंचावरती सरळ मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला आता परत अकरा अकरा इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. दो दोन्ही बाजूने, डाव्या आणि उजव्या बाजूने आपल्याला अकरा अकरा इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मोठी झीप जॉईन करणार आहोत फोल्ड करण्यासाठी. तर ही फोल्डेबल शॉपिंग फोल्डेबल आपण ट्रॅव्हल बॅग बनवणार आहोत. तर मी ती झीप घेतलेली आहे आणि इथे झीप जी आहे ती मी चौपन्न इंचाची मी इथे झीप घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने झीपला आपल्याला रनर टाकून घ्यायचा आहे. आधीच आपल्याला इथे रनर टाकायचा आहे आणि रनर टाकून मगच आपल्याला इथे ही झीप जी आहे ते जॉईन करायची आहे. तर फोल्ड करण्यासाठी आपण ही झीप इथे जॉईन करत आहोत. तर थोडं जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित बघावं लागेल, तर कन्फ्युजन होणार नाही, त्यासाठी व्यवस्थित बघून आणि मग तुम्हाला ही बॅग शिवावी लागेल. तर बघू शकता इथे मी एक रनर टाकून घेतलेला आहे आणि रनर अशा पद्धतीने ज्या साईडने आपण रनर टाकलेला आहे ना ती साईड आपल्याला इथे जिथे आपण दोन इंचावरती आता सेंटरपासून मार्क केलेलं होतं तिथे सेंटरवरती झीप आपल्याला एक इंच अशी शिवून घ्यायची आहे.
झिपचा सरळ भाग वरती ठेवायचा आहे.
तर मी ते झीप एक इंच अशी शिवून घेतलेली आहे आणि ज्या साईडने आपल्याला रनर टाकलेला आहे तीच साईड आपल्याला इथे जॉईन करायची आहे आणि त्यानंतर झीप वेगवेगळी करून घ्यायची आहे आणि जिथे आपण अकरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे आप तिथपर्यंत आपल्याला ही झीप जी आहे ती अशी जॉईन करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. तर मी इथे सरळ ही झीप जी आहे ते असं शिवून घेणार आहे, जसं मी टर्न करून घेतलेलं आहे आणि इथे शिवून घेतलेली आहे मी झीप. त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी एक पट्टी घेतलेली आहे दीड इंचाची, ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे मार्किंग करून इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे सरळ शिवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे सरळ फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर छान अशी पायपिंग मी झिपवरती करून घेतलेली आहे, झिपचे जॉईंट दिसू नयेत म्हणून. त्यानंतर आपल्याला इथे त्यानंतर आपल्याला दुसरा पीस लागणार आहे अकरा बाय चौदा इंचाचा. तर आपल्याला जी चौदाची साईड आहे ना ती एक साईड ओपन ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करून असा गोल राऊंड कट करून घ्यायचा आहे. तर सगळ्या बाजूने दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि सेंटरसुद्धा इथे मार्क केलेला आहे मी. तर माझा हा व्हिडिओ थोडासा कट झालेला आहे. तर त्यानंतर इथे मी झीप घेतलेली आहे. तर झीप अशी मोजून घ्यायची, आपली किती लागणार आहे हा पीस मोजून घ्यायचा आणि झीप तेवढीच घ्यायची आहे. तर इथे आपल्याला से इथे जे राऊंड आहेत ना तिथे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे झीप जी आहे ती व्यवस्थित बसेल आणि कपडासुद्धा असा उलटा होणार नाही. तर मी ते छोटे छोटे कट्स दिलेले आहेत झीपला आणि त्यानंतर कपड्याला सुद्धा दिलेले आहेत. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. तर मी इथे सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर झीप काढून घ्यायची आहे आणि झीप आपल्याला इथे झीपचा सुद्धा सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. तर थोडासा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, एवढाच पार्ट जो आहे तो थोडासा स्किप झालेला आहे. तर मी तुम्हाला मार्किंग पण सांगितलेली आहे किती करायची ते. आणि अशा पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला हा पीस जो आहे तो इथे पिनअप करून घ्यायचा आणि सगळ्या बाजूने आपल्याला असं टर्न करून हा पीस शिवून घ्यायचा आहे.
तर मी पूर्ण बाजूला जे आहे तर अशा पद्धतीने पिनअप करून घेणार आणि हा पीस असा शिवून घेणार. फोल्डेबल shopping bag आपली खूप छान अशी तयार होणार आहे. बनवायला खूप सोपी आहे, easy आहे. तर मी इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेले आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. तर क आपल्याला झिपवरती शिवायचं नाही, झिपच्या साईडला शिवायचं आहे. तर इथे टॉप स्टिच मी सगळ्या बाजूने करून घेतलेला आहे आणि हा पीस आपला तयार झालेला आहे. तर इथे अशा पद्धतीने हा पीस तयार झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जो राऊंड आपण कट केलेला होता तो घ्यायचा. याचा सेंटरवरती सेंटर आपल्याला असा ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं. झीप एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं. आपल्याला इथे रनर टाकण्यासाठी मी इथे असं पिनअप करून घेत आहे, खाली वरती होऊ नये म्हणून अशाच पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचं आणि मग आपल्याला इथे रनर टाकायचा आहे. तर मी इथे पूर्ण बाजूला असाच पद्धतीने पिनअप करून घेणार आहे. तर जो हा गोल राऊंड जो मार्क केला आहे ना मी तो दीड दीड इंचावरती मार्क केला आहे. तर माझ्याकडून थोडासा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे, त्यासाठी सॉरी. तरी मी इथे सगळ्या बाजूने पिनअप करून घेतला आणि मी ते दोन रनर वापरणार आहे, तर तुम्ही एक रनरसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला रनर जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. रनर जे आहे ते आधी आपल्याला काय करायचं आहे, रनर टाकून घ्यायचं आणि परत आपल्याला असं पिनअप काढत काढत चालायचं आहे आणि रनर जे आहे ते पूर्ण शेवटपर्यंत न्यायचं आहे, म्हणजे कुठे खाली वरती होणार नाही. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला रनर जे आहे ते अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि बघू शकता कुठेही कमी जास्त होत नाही. जर अशा पद्धतीने पिनअप करून घेतलं आणि मग आपल्याला इथे रनर लावून घेतलं तर कुठेही तुमचं कमी जास्त होणार नाही. सुंदर असं आपण इथे हे रनर टाकून झालेलं आहे. तर त्यानंतर हा एक्स्ट्राचा जो भाग आहे ना तो आपल्याला इथे आता कट करायचा आहे. तर हा पीस जो आहे तो पूर्ण आपल्याला दहा इंचाचा पाहिजे. तर दहा इंचावरती असं मार्किंग करायचं आणि आपल्याला जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा भाग कट करून घ्यायचा आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप मी हा जो पार्ट आहे ते सगळे पार्ट्स मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. कोणीही बनवू शकते, इतक्या सोप्या पद्धतीने मी ही travel bag, foldable travel bag जी आहे ती बनवायला तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही जी बॅग इथे जे आहे ते आपण दहा इंचावरती मार्किंग करून ही मार्किंग लाईन जी आहे ती आपल्याला कट करून घेतलेली आहे आपण आणि हा पीस आपला तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या पीसला आपण झीप लावलेली होती ना तो पीस आपण घ्यायचा आहे, मोठा पीस, आणि त्यानंतर आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचे आहेत पीस. तर अशा पद्धतीने मी इथे पिनअप करून घेणार हँडलला, म्हणजे हँडलमध्ये येऊ नये म्हणून. तर मी इथे अशा पद्धतीने इथे सेंटर काढलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पीस घ्यायचा आहे जो आपण आता राऊंड केलेला होता, त्याचासुद्धा आपल्याला हा पीस मार्क करून घ्यायचा, सेंटर मार्क करायचा आहे दोन्ही बाजूने. तर अशा पद्धतीने सेंटर आपल्या जिथे गोल आकार नाही आहे ना त्याचा सेंटर आपल्याला खालच्या पीसच्या सेंटरवरती ठेवायचा नाही, ते सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. जर तुमचा पीस थोडाफार एक्स्ट्रा येत असेल साईडने तर तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. त्यानंतर हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने टर्न करायचा आहे आणि आपल्याला इथे हा पीस जो आहे तो याचा सेंटर आणि याचा सेंटर एकावरती एक ठेवायचा आणि इथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी ते पिनअप करून इथे सरळ टिप मारून घेणार आणि इथे लगेचच पायपिंगसुद्धा करून घेणार आहे. तर इथे तुम्ही लगेचच पायपिंग करायचे, जे पीस तुम्ही शिवत आहेत ना ते ते पीस लगेच पायपिंग करून घ्या, म्हणजे नंतर तुम्हाला ते काम आणणार नाही. तर इथे झीप आहे ना, झीपची साईड आहे ना, तिथे एक इंचावरती असं मार्किंग करायचं आणि एक इंचावरती मार्किंग करून तेवढा भाग सोडून द्यायचा आहे आणि तिथून पिनअप करायला सुरुवात करायचं आहे. आणि पूर्ण राऊंडने आपल्याला ही झीप जी आहे, जी लॉंग झीप आपण लावलेली होती, लांब झीप जी आहे ती आपण इथे जॉईन केलेली होती, ती अशी आपल्याला टर्न करून सरळ सरळ आपल्याला इथे सरळ पिनअप करून सरळ आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. जिथपर्यंत आपल्याला शेवट येत नाही ना, जिथे आपण जॉईन केलेली होती झीप तिथल्या अकरा इंचावरती जिथे आपण मार्किंग केलेलं होतं तिथपर्यंत आपल्याला ही झीप जी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने मार्क करून शिवून घ्यायची आहे. तर पूर्ण राऊंडने अशाच पद्धतीने मी पिनअप करणार आहे आणि इथे आपल्याला झीप जिथपर्यंत येते ना तिथपर्यंत आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित सगळ्या बाजूने झीप जी आहे ती मी पिनअप करून घेतली आणि इथे एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर इथे झीप मी सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने टर्न करून आपल्याला ही झीप जी आहे ती शिवून घ्यायची आहे. तर झीपचा सरळ भाग होता जो मी वरती ठेवलेला होता, अशा पद्धतीने मी सगळ्या बाजूने झीप जी आहे ती जॉईन करून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. आणि त्यानंतर आपल्याला इथे पिनअप करून घेतलं आहे मी तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी. तर इथे आपण जिथे मार्किंग केलेलं होतं ना, एक इंच सोडून दिलेलं होतं ना, तुम्हाला झूम पण करून दाखवते मी. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला झिपच्या खाली आपल्याला ही झिप ठेवायची आहे आणि झिप अशी बाहेर टर्न करायची आहे. जी उरलेली झिप होती ना ती अशी बाहेर टर्न करून मग आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायची आहे. तर मी इथे सरळ शिवून घेतलेली आहे झिप अशी फोल्ड करून. आणि त्यानंतर ह्या आतमध्ये जिथे आपण एक एक इंचाचं मार्किंग ठेवलेलं होतं ना तिथे आपल्याला ही झिप जी आहे ती अशी आतमध्ये ठेवायची आणि ते सरळ शिवून घ्यायची आहे. तर इथे कुठेही जॉईंट दिसणार नाही, अशा पद्धतीने आपण हे तयार केलेले आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम आपण एक इंचाचा गॅप ठेवलेला होता, तिथे सुद्धा मी झिप आत बाहेर फोल्ड करून घेतली, शिवून घेतली आणि त्यावरती आपल्याला दुसरी झिप ठेवून मग शिवून घेतलेला आहे आणि हा पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जे पीस ब बनवलेले होते ते पीस आपल्याला इथे साईडला जोडायचे आहेत. त्यानंतर इथे जॉईंट जे आहे ते एकावरती एक ठेवायचे, दोन्हीही जॉईंट आपल्याला एकावरती एक ठेवून असं पिनअप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पिनअप करायचं, आपल्याला सेंटर मार्क करायचं आहे त्यासाठी. तर इथे दोन्ही जॉईंट मी एकावरती एक ठेवून दिलेले आहेत आणि आपल्याला इथे सेंटर असा मार्क करायचा आहे दोन्ही बाजूंचा. तर मी ते अशा पद्धतीने सेंटर मार्क करणार आहे, खडूने सुद्धा मार्क करून घेणार आहे. खूप सोपी आहे ही ट्रॅव्हल बॅग, जर तुम्ही व्यवस्थित बघितली तर तुम्हाला नक्कीच कळेल.
तर अशा पद्धतीने मी सेंटर असा मार्क करून घेतलेला आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि तुमचे मला आभारही मानता येतील. तर त्यानंतर अशा पद्धतीने मी सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि जो गोल राऊंड आपण कट केलेला होता ना, जो झिप जॉईन केलेली होती तिथला सेंटर आपल्याला ह्याचा सेंटरवरती आपल्याला ठेवायचा आहे. ती आपल्या झिपचा जो भाग आहे जिथे गोल राऊंड आहे ना तिथे आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पीस ठेवायचा आहे आणि सरळ भाग एकावरती एक आहे, उलटा भाग बाहेर आहे दोघांचाही. सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला सगळ्या बाजू शिवून घ्यायच्या आहेत. तर इथे कुठेही हा पीस कमी जास्त होत नाही, व्यवस्थित असा जॉईंट होतो. व्यवस्थित मार्किंग करूनच तुम्ही हे पीस सगळे मी जेवढे मापाने सांगितले आहेत ना तेवढे तसेच कट करा. आणि इथे सगळ्या बाजू अशा पिनअप करून आधी सेंटर शिवून घ्यायचे आहे जिथे आपण सेंटर काढलेले आहेत ते, आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. आणि दुसरा सुद्धा पीस आपल्याला ह्याच पद्धतीने शिवाय जॉईन करायचा आहे. झीपचा जो भाग आहे ना तो इथे वरती जो गोल राऊंड जिथे आपण झीप लावलेली होती तिथे आपल्याला झीपचा ह्या पॉकेटचा झीपचा वरचा भाग आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पॉकेट जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत साईडचे. आणि जिथे आपण सेंटर मार्क केलेला होता ना तो सेंटर आपल्याला एकावरती एक ठेवून आधी शिवून घ्यायचं आणि मग आपल्याला साईडचा जो भाग आहे तो शिवून घ्यायचा. तर मी ते लगेचच पायपिंग करून घेतली आणि इथे साईडचा जो पॉकेट होता तो मी इथे जॉईन करून घेतला. दोन्ही पॉकेट मी जॉईन करून घेतले, सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतली, कुठेही रफ पॅचेस दिसत नाही आहेत. अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. त्यानंतर झिप ओपन करायची आणि आतला भाग बाहेर काढायचा. खूप सुंदर अशी ट्रॅव्हल बॅग आपली तयार झालेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर मोठी तुम्हाला मोठे हँडल्स लावायचे असतील तर हँडल्स तुम्ही आतून कपडा बाहेर काढल्यानंतर मग लावू शकता. सुंदर अशी आपली travel bag minute medium medium साईजची ट्रॅव्हल बॅग आपली तयार झालेली आहे. खूप सुंदर असा याचा आकार दिसतो आणि ही बॅग फोल्ड करून तुम्ही कुठेही ठेवू शकता आणि अशा बॅग सेल करून तुम्ही विकूसुद्धा शकता. तर खूप जास्त वेळ लागत नाही ह्या बॅगला. तर असे व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे मोठे होतात. तर माझा हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा मोठा झालेला आहे आणि खूप तुमच्या तुम्हाला समजण्यासाठी मी भरपूर स्लो सांगितलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता खूप मोठा स्पेस यामध्ये आहे, तुम्ही आतमध्ये छोटं पॉकेटसुद्धा लावू शकता. खूप मोठा हो होईल व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला आतमधलं पॉकेट दाखवलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली जी ट्रॅव्हल बॅग आहे, मीडियम साईजची ट्रॅव्हल बॅग आपली तयार झालेली आहे. ही बॅग तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवू शकता. यामध्ये बराच मोठा स्पेस आहे. अशा पद्धतीने आपण जी बाहेर झीप लावलेली होती ती झीप तुम्ही अशा पद्धतीने ओढून लावू शकता आणि ही झीप जी आहे ती अशी फोल्ड करण्यासाठी आपण लावलेली आहे. तर छान असं पॉकेटसारखी आपली जी ट्रॅव्हल बॅग आहे ती आपली तयार झालेली आहे आणि सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. इथे जे डी रिंग लावलेली होती तिथे तुम्ही मोठे हँडल्स लावू शकता.
सुंदर अशी आपली ट्रॅव्हल बॅग तयार झालेली आहे. फोल्डेबल अशी पॉकेट फ्रेंडली आहे, तुम्ही इथे कुठेही घेऊन जाऊ शकता ह्या बॅगला. अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर ही बॅग मोठी होते आणि खूप सुंदर असा याचा आकार तयार होतो. बघू शकता किती छान आपली बॅग तयार झालेली आहे. सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. फोल्डेबल ट्रॅव्हल बॅग मेडि-, मीडियम साईजची तयार झालेली आहे. तर यामध्ये मी तुम्हाला कपडेसुद्धा टाकून दाखवते, तर आणि लांबी आणि रुंदीसुद्धा सांगते तुमचे किती झालेली आहे ते.
बघू शकता किती सुंदर अशी आपण ट्रॅव्हल बॅग बनवलेली आहे, दिसायला छान दिसते. इथे साईडला आपण पॉकेट्स दिलेले आहे, इथे तुम्ही छोट्या मोठ्या वस्तू तुमच्या ठेवू शकता आणि इथे मध्ये तुम्ही कपडे ठेवू शकता. याची हाईट आणि विड्थ किती तयार झालेली आहे ते तुम्हाला सांगते. अशी जी याची विड्थ आहे ती अठरा इंच तयार झालेली आहे आणि याची जी उंची आहे ती साडेदहा इंच तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसते ही बॅग, बनवायला तेवढी सोपी सुद्धा आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही चेंजेस करायचे असतील तर तेही तुम्ही मला सांगू शकता आणि तुम्हाला जर या याच्या आतमध्ये जर छोटं पॉकेट्स बनवायचं असेल तेही तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला बनवायचं असेल तर कसं बनवायचं तेही मी तुम्हाला सांगू शकते. काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल, बॅग आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.